मध्य प्रदेशमधील जबलपूरमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या रोड शो दरम्यान अपघात घडला आहे. रस्त्याच्या कडेला स्वागतासाठी उभं केलेलं स्टेज कोसळल्याने दहापेक्षा जास्त लोक जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. यामध्ये महिला, पत्रकार आणि लहान मुलांचा समावेश असल्याची माहिती देखील समोर येत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रविवारी जबलपूर येथे रोड शो केला. या कार्यक्रमासाठी हजारो लोक रस्त्यावर होते. गर्दीमध्ये रस्त्यावरील एक स्टेज कोसळल्याची घटना घडली. यामध्ये कुणालाही गंभीर इजा झालेली नाही. पंतप्रधानांची एक झलक पाहण्यासाठी गरजेपेक्षा जास्त लोक स्टेजवर चढले होते. पोलिसांनी सांगूनही लोकांनी ऐकलं नाही, त्यामुळे स्टेज कोसळलं आणि लोक जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जबलपूरमध्ये झालेल्या रोड शोचे फोटो आपल्या एक्स अकाउंटवर देखील शेअर केले आहेत. ते म्हणतात की आज जबलपूरमध्ये रोड शो संपन्न झाला. येथील माझ्या कुटुंबियाचा उत्साह आणि जल्लोष पाहून माझ्या तिसऱ्या टर्म्सला मला आशीर्वाद मिळतील हे मात्र निश्चित आहे.